यात्रेच्या निमित्तानं वडगांव शेरी गावामध्ये कुस्त्यांचा भव्य असा आखाडा या ठिकाणी आयोजित केलेला होता. ग्रामस्थांनी आपापल्या पद्धतीनं आपापल्या ऐपतीप्रमाणे जेवढ्या मोठ्या कुस्त्या लावता येतील तेवढ्या मोठ्या कुस्त्या लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. मी ज्या ज्या मंडळींनी आपल्या कुस्त्या या ठिकाणी लावल्या आणि त्या पैलवानांना पैसे दिले त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की आपल्या गावाचा नावलौकिक आपण राखत आहात आणि असाच नावलौकिक आपण कायम राखला पाहिजे आणि आपल्या गावाचं नाव मोठं केलं पाहिजे. आज शेवटची कुस्ती या ठिकाणी संपन्न होती आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं कुस्तीचा हा आखाडा खूप वेळ चालला आणि पोलीस खात्याने सुद्धा आपल्याला मदत केली, त्यांचाही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा वडगांव शेरी गावच्या या श्री काळभैरवनाथाच्या यात्रेच्या निमित्तानं आपल्या सर्व या परिसरातील बांधवांना भगिनींना उत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो की आपण या उत्सवाचं स्वरूप चांगल्या पद्धतीने वाढवलेलं आहे आणि हे स्वरूप अशाच पद्धतीने वाढवून आपल्या गावाचा नावलौकिक करण्याचा प्रयत्न सर्व कार्यकर्त्यांनी करावा, सर्व लोकप्रतिनिधींनी करावा अशी विनंती करतो. पुन्हा एकदा उत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून सर्व पैलवान मंडळींचं सुद्धा मनापासून स्वागत करतो, त्यांनाही धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब, धन्यवाद.
चला पैलवान या.
अप्पा, दोन्ही पैलवानांना आपण गदा देणार आहोत, एकदा अनाऊन्स करा फक्त.
हो.
आज या ठिकाणी ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय, जिंकणाऱ्याला बी गदा आणि पडणाऱ्याला बी गदा. आता कोण होणार गदेचा मानकरी?
विजेत्या पैलवानसाठी ग्रामस्थांच्या वतीने गदा आणि पराभूत पैलवानसाठी महेंद्रभाऊ गलांडे पाटील यांच्याकडून गदा. कुस्तीला सुरुवात झाली. खरोखर पावणे बारा वाजले. इथे बोलू नका. ए बाळा बाहेर जा, ए बाळा, बाहेर जा, बाहेर चला, बाहेर घ्या. पावणे बारा वाजले. शेवटची कुस्ती लागलेली. दादा शेळके महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राचा एक महान मल्ल विरुद्ध त्या सोला मोलाचा पैलवान नौसर इराण अशी कुस्ती लागलेली. आताच ही कुस्ती पुरस्कृत केलेले ॲडव्होकेट सतीश गजानन मुळीक साहेबांनी. हो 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 हो.
पैलवान पैलवान पैलवान.
दादाची खासियतच आहे तशी महाराष्ट्र केसरीला हीच ॲक्शन झाली होती आणि दादाला चार गुण ह्या ॲक्शन मध्ये मिळाले आणि झाला महाराष्ट्र केसरी.
पैलवान लूज कुस्ती करणे की नहीं बिलकुल. वो दादा शेळके.
हा
चला.
आपा पृथ्वीराज पाटील बरोबर फायनलला कुस्ती आली होती, हीच ॲक्शन झाली होती.
नारायण भाऊ गलांडे पाटील यांच्याकडून कॉमेडीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे. रवी शिंदे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे. दिलीप अण्णा जाधव आणि नारायण भाऊ गलांडे पाटील नगरसेवक यांच्याकडून सातशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. खरोखर हे बक्षीस असतं. अक्षय दांगट यांच्याकडून कॉमेडीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बक्षीस असतं, घरातही पाणी असतं, देवापुढं पाणी असतं. देवापुढल्या पाण्याला तीर्थ म्हणलं जातं, घरातल्या पाण्याला पाणी म्हणलं जातं. घरातही अन्न असतं, देवापुढे अन्न असतं, देवापुढच्या अन्नाला प्रसाद म्हणलं जातं. तसं बक्षीस रूपाचा प्रसाद पैलवानाला दिला, आमच्या सारख्याला दिला. ऊर्जा देण्याचं काम वडगांव शेरी ग्रामस्थ करतायत. गेले चौदा वर्ष झालं, हे पंधरावं वर्ष आहे माझं या गावामध्ये. मी पंधरा वर्ष झालं सातत्याने येतोय. कोरोनाच्या वैश्विक महामारीमध्ये दोन वर्ष मैदान झालं नव्हतं, तरी ग्रामस्थांनी एक निर्णय घेतला होता, दहा पैलवान बोलवायचा आणि पाच कुस्त्या लावायच्या. आम्ही सगळी तयारी केली होती, पण पोलीस प्रशासनानं, पोलीस खात्यानं दबाव आणला. त्याचंही काही चुक चुकत नव्हतं. लॉकडाऊनचा काळ होता, परमिशन मिळालं नाही म्हणून मैदान कॅन्सल झालं.
पैलवान मागे ना सर.
निखिल मुळे यांच्याकडून कॉमेडीसाठी पाचशे रुपये बक्षीस. अरमान कंस्ट्रक्शन जाकीरभाई सय्यद यांच्याकडून कॉमेडीसाठी पाचशे रुपये बक्षीस. संतोष गलांडे यांच्याकडून कॉमेडीसाठी तीनशे रुपये बक्षीस. समोरून चड्डी पकडलेले दादा शेळके आणि कब्जा घेतला दादाने. मी दादा आहे हे सिद्ध करून देणारा दादा शेळके, त्याचं नाव तसं वेताळ, पण दादा म्हणून परिचित आहे. मगाशी सांगितलं, शेळ्या मेंढ्याचा व्यापार केला वडिलांनी, पोराला महाराष्ट्र केसरी केलं. बेंबळ्याचा पोरगा माढा तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला, टेंभुर्णीजवळ बेंबळे नावाचं गाव आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाला सराव करतो. काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पटा आहे. किरण मोरे सर इथं आलेले आहेत. किरण मोरे सर उठून मला पुढे चला. आज महाकाली कुस्ती केंद्र उभा केलंय, शंभर मुली त्यांच्याकडे सराव करायला टाळ्या करायला त्यांच्यासाठी. सोनाली मंडलिक नावाची मुलगी या महाराष्ट्रात नाही, भारत देशात टॉपची मुलगी आहे. आज तिचे ते गुरु आहेत.
किरण मोरे सरांचा ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करा.
किरण मोरे सर, आपला सन्मान होईल. कुस्तीत पैलवानकीत गुरु महत्वाचा असतो. गुरु शिवाय खऱ्या अर्थानं काही शक्य होत नसतं. सद्गुरु सारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करे. जीवनात माणसाला यशस्वी व्हायचं असेल तर गुरु असावा लागतो. क्षेत्र कुठलंही असू द्या, गुरु तितकाच महत्वाचा असतो. गुरु प्रत्येक क्षेत्रात असतात, पावलोपावली गुरु भेटतात, पण सद्गुरु खऱ्या अर्थानं ज्याला जीवनामध्ये मिळाला त्याचा जीवन त्याच्या जीवनाचं खऱ्या अर्थानं सोनं झालं. हरिश्चंद्र बिराजदार मामा आज आमदार साहेब इथं हजर आहेत.
खरोखर या पुण्यामध्ये गोकुळ वस्ताद तालमीचा कार्यभार हातात घेऊन सहा महाराष्ट्र केसरी घडवला आणि गुट्टा ठेवतोय दादा शेळके. बच गयो आगे, भले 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 दादा शेळके विजय.
विजय.